त्या घटनेतील मुख्य आरोपी तरुणीची कारागृहात आत्महत्या. नंदुरबार येथील शिक्षकाकडून बारा लाखाची खंडणी प्रकरणाला वेगळे वळण. फेसबुकवर मैत्री करत खंडणीची मागणी. जिल्हा कारागृहात असलेल्या तरुणीची आत्महत्या, ओढणीच्या साहाय्याने घेतला गळफास. धुळे जिल्हा कारागृहातील धक्कादायक प्रकार. शिक्षकाच्या लैंगिक छळाचा गुन्हा, त्या घटनेतील मुख्य आरोपी तरुणीची आत्महत्या. नंदुरबार येथील शिक्षकाकडून खंडणी प्रकरणाला वेगळे वळण. नंदुरबार येथील शिक्षकाच्या लैंगिक छळाच्या गुन्ह्यात दाखल असलेल्या मुख्य आरोपी तरुणीची धुळे जिल्हा कारागृहातच ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदरील धक्कादायक घटना जिल्हा कारागृहाच्या आवारात घडली असून या आवारात नातेवाईकांसह परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली. या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करत नातेवाईकांनी टाहो फोडला. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून अधिक तपास शहर पोलीस करीत आहेत. मुख्य आरोपी तरुणीने सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास जिल्हा कारागृहातच लाल ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली आहे. घटनेची माहिती मिळताच तिच्या नातेवाईकांसह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जिल्हा कारागृहात एकच गर्दी केली होती. काही दिवसापूर्वीच नंदुरबार येथील शिक्षकाच्या लैंगिक छळाप्रकरणी तिच्यासह चार जणांविरुद्ध दाखल गुन्ह्यातील ही आत्महत्या केलेली मुख्य आरोपी तरुणी होती. सदरच्या मुख्य आरोपी तरुणीने आत्महत्या का केली, नेमके कारण काय, तिला कोणी प्रवृत्त केले का, याचा अधिक तपास शहर पोलीस करीत आहेत.
मुली मुलीला सकाळी घेऊन गेले घरून च- बुधवार ना बुध बुधवारी सकाळी सात वाजता प्रकाश पाटील घेऊन गेले. हा, मला एल सी एल सी बीला बोलवलं, दिवसभर बसून ठेवलं. मला संध्याकाळपर्यंत त्यांनी काही सांगितलं नाही. पूर्ण तयारी केली, त्याच्यानंतर कोर्ट सांगितलं माझ्याकडून सही घेऊन घेऊन टाकली. हा, ते करत नव्हता, वाचू पण दिलं नाही, डायरेक्ट जबरदस्ती साईन घेतली. मुल- मुलगी सांगत होती की मला प्रकाश पाटीलने मारलंय. मग मुलगी माझी मुलगी आता इथे लॉक इथं होती, जेलला होती. हा, पण जेलमध्ये काय झालंय आम्हाला पण कळायला मार्ग नाही आहे. पण तिच्यावरती जेवढी अं, सुरक्षा पाहिजे होती तेवढी गरज होती ना. एकटी मुलगी तरी मोकळ्या जागेत फाशी घेते म्हणजे बाकीचे कर्मचारी गेले गेले कुठे होते?
तिच्यावर कोणते गुन्हे दाखल केले, तिला कशात अटकवलं हे तिलाच माहिती आहे.
हा, जेवढ्या जेल हे कर्मचारी गेले कुठे होते? आम्ही प्रशासनाकडून हीच मागणी करतोय की कर्मचाऱ्यांना विचारपूस करा आणि यांच्यावरती गुन्हे दाखल करा. हे असं का झालेलं आहे?
कार्यवाही झाल्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार.
कार्यवाही झाल्याशिवाय आम्ही प्रेस ताब्यात घेणार नाही.